अध्याय चौदावा, गुणातीत योग सारांश. गुण ते कैसे किती, बांधती कवणे रीती, नातरी गुणातीती चिन्हे काही, येवों येया आघवेया अर्थारोप करावया, विषयो येथ चौदाविया अध्यायासी. ज्ञानेश्वरी. प्रथम विषय प्रतिपादनास सुरुवात करण्यापूर्वी श्री निवृत्तीनाथांची स्तुती प्रज्ञा प्रभात सूर्य व निरंतर कारुण्य सिंधू आचार्य इत्यादी विशेषणांनी श्री ज्ञानेश्वर महाराजांनी मोठ्या आदराने केली आहे. शेवटी ते म्हणतात, आपल्या खास स्वरूपाचे वर्णन करावयास जेथे वेदालाही अडचण पडली तेथे माझा काय लाग लागणार आहे. म्हणून निवांतपणे आपल्या चरणी मस्तक ठेवून आपल्याजवळ एवढीच भिक्षा मागतो की गीतेतील गूढ अभिप्राय स्पष्ट करून तो मराठी भाषेत नवरसांनी भरून आणण्याच्या माझ्या कार्यात आपली पूर्ण कृपा असावी. नंतर तेराव्या अध्यायातून चौदावा अध्याय कसा निर्माण झाला ही अध्याय संगती त्यांनी सांगितली व मग गीतेचे व्याख्यान करण्यास आरंभ केला. भगवान म्हणतात, ज्ञान हे काही बाहेरून यावयाचे नाही, ते ज्याचे त्याच्यापाशीच आहे, नव्हे ते त्याचे स्वरूपच आहे. परंतु जीवाला भवस्वर्गातील नाशिवंत विषयांची चटक लागली, त्यामुळे या जवळच्या ज्ञानाला तो विसरला. जर जीवाने विषयात गुंतलेले मन पुन्हा अंतर्मुख करून या सर्वोत्कृष्ट ज्ञानाकडे लावले तर त्याच्या मागची जन्ममरणाची दुःखाची परंपरा कायमची सुटून तो माझ्या स्वरूपाला पावेल व मी जेवढा अनंत व आनंदरूप आहे तेवढा तो होईल. ते पुढे म्हणतात, जीव आपल्या या स्वरूप ज्ञानाला विसरतो त्या स्थितीला शास्त्रात अज्ञान म्हटले आहे. या स्थितीत जसे त्याला आपल्या यथार्थ स्वरूपाचे ज्ञान नसते तसे मी देह अशा विपरीत अवस्थेचेही भान नसते. हे अज्ञान चित प्रकाशावर आवरण घालते. या आवृत्त प्रकाशालाच क्षेत्रज्ञ म्हणतात. आपण कोण आहो हे विसरून अज्ञानाशी संबंध ठेवून त्याचेच महत्त्व वाढवायचे, हा या क्षेत्राचा स्वभावच आहे. या स्वभावामुळेच वस्तू आपल्या यथार्थ स्वरूपाला जाणू शकत नाहीच, पण ती आपणास दृश्य करून नाना प्रकारांनी पाहते. अज्ञानाच्या कार्यास अशी सुरुवात होते. पुढे मन, बुद्धी, अहंकार आणि आठ विकारांच्या साह्याने त्रिगुणात्मक अशा अनेक ब्रह्मांडांची उत्पत्ती होते. आपले जग हे त्यातीलच भाग आहे. या दृश्यमान विश्वाच्या रूपाने देखील मीच ओतप्रोत भरून राहिलो आहे. या विश्वातील चित्रविचित्र भूतांचे प्रकाशन मीच करतो. जीवाला आपल्या मूळ स्वरूपाची यथार्थ जाणीव झाली म्हणजे वेगवेगळ्यापणाने दृश्यरूपाने प्रतीत होणारे ते जग मावळते. मात्र ज्यावेळी जीव स्वतःला ओळखत नाही त्यावेळी तो अज्ञानाला वश होऊन देहच मी, जन्ममरणादी देहाचे धर्म ते माझे आहेत असे विपरीत ज्ञान मानू लागतो. सत्व, रज, तम या तीन गुणांमुळे जीव पुढील जन्मासाठी बांधला जातो.
देहात सत्वगुणाची वाढ झाली म्हणजे विषयांकडे धावण्याची मनाची धाव कमी झालेली असते. विवेक त्याच्या ठिकाणी जागृत असतो, परंतु मी सुखी व ज्ञानी असा त्याच्या ठिकाणी पुंज असतोच. त्यामुळे सत्वगुणांच्या सुख व ज्ञान या दोन पाशांनी तो बांधलेला असतो. म्हणून मृत्यूनंतर त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. परंतु त्याच्या ठिकाणी असलेल्या सत्वगुणाच्या उत्कर्षामुळे ज्या कुळात ब्रह्मप्राप्ती सुलभ आहे अशा ज्ञानी पुरुषांच्या कुळात त्याला जन्म प्राप्त होतो. रजोगुणाची वृद्धी ज्याच्या ठिकाणी असते त्याची स्वैरपणे विषय सेवन करण्याकडे प्रवृत्ती असते. इह परलोकांचे भोग प्राप्त व्हावे म्हणून त्याची सारखी धडपड असते. उसंत अशी क्षणाची नसते. असा पुरुष मृत्यू पावला तर पुन्हा कर्म करणाऱ्यांच्याच घरी जन्माला येतो. तिसरा जो तमगुण आहे त्याचे अधिक्य झाले तर तो मोहग्रस्त, कमालीचा आळशी, विचारशून्य बुद्धीने दगडासारखा मठ्ठ असतो. भ्रष्टाचरणात त्याचे आयुष्य जाते. प्रमाद, आळस व निद्रा या तमगुणांच्या पाशाने बद्ध असणाऱ्या या पुरुषास मरणानंतर पशु, पक्षी, झाड अथवा किडा यापैकी कोणता तरी निकृष्ट जन्म मिळतो. सात्विक गुणांच्या पुरुषाच्या हातून होणाऱ्या पुण्यकर्माचे फळ सुख असते. रजोगुणापासून होणारी कर्मे सुरुवातीस बाहेरून मोठी दिखाऊ अशा सुखाची प्राप्ती करून देणारी वाटतात, परंतु अंतिम फळ दुःखच असते. तामस गुणांच्या कर्माविषयी तर बोलावयासच नको. मोह, अज्ञान व प्रमाद या तिन्हीमुळे तमोगुणापासून दुःखाशिवाय काहीच मिळायचे नाही. ज्ञानी पुरुषांना हे तीन गुण, त्यांच्या क्रिया व फळे यांची पुरी कल्पना असल्यामुळे ते जन्मभर स्वस्थ वृत्तीने राहतात व त्यामुळे त्यांना सुखाचा लाभ होतो. सांगण्याचे तात्पर्य एवढेच की वस्तू ही कोणत्याही अवस्थेत वस्तुत्वाने आपल्या ठिकाणी पूर्णच आहे, परंतु आपल्या स्वरूपाचा जर विसर पडला तर ती आपल्याला वस्तुरूपाने न पाहता नाना पदार्थ त्यातील गुणांप्रमाणे पाहू लागते. या तीन गुणांतील ज्या गुणाचे आधिक्य असेल त्याप्रमाणे सुखाचा अथवा दुःखाचा भोग मिळून मृत्यूनंतर स्वर्ग, मनुष्य अथवा नरक अशी अनुरूप गती प्राप्त होते व तीन गुण पुन्हा देहाच्या रूपाने त्या अज्ञानी जीवाला बंधनात घालतात. आत्मा त्या स्थितीतही मुक्तच असतो. साक्षीत्वाने या गुणांकडे पाहून त्या गुणांच्या पलीकडे असलेले स्वतःसिद्ध स्वरूप आपले आहे ही खूणगाठ जर दैववशात प्राप्त झाली तर मुक्त स्थितीचा अनुभव या देहातच येईल. देहाकडून होणाऱ्या क्रिया प्रकृती ही गुणाधारे करते. मी फक्त साक्षीभूत अधिष्ठान आहे अशी मूळ अहंतेची बैठक त्याच्या ठिकाणी दृढ होईल. मग कोणत्याही गुणांचा कितीही आविष्कार देहाच्या ठिकाणी झाला तरी त्यामुळे त्याच्या अंतर्यामीचा बोध यत्किंचितही कमी होणार नाही. फार काय, जन्ममरण इत्यादी हे जे देहाचे धर्म आहेत त्यांचाही संबंध त्याच्याशी राहणार नाही असा थोर बोध त्याच्या ठिकाणी राहील.
गुणातीत पुरुषाचे आचरण कसे असते व तो या तीन गुणांतून कसा मुक्त होतो हे भगवंताला अर्जुन विचारू लागला. अर्जुनाचा हा प्रश्न भगवंतांनी सुधारून मांडला तो असा की गुणातीत पुरुष गुणांच्या गुंताड्यात असताना तो गुणांच्या अधीन आहे का त्यातून सुटला आहे हे कसे ओळखायचे? त्याचे उत्तर देव पुढीलप्रमाणे देतात. तिन्ही गुणांचा आपापल्या प्रौढीने आविष्कार झालेला त्याच्या चित्तावर तरी तो त्या गुणाशी तादात्म्य करीत नाही.
दिसला.
म्हणून त्या विशिष्ट गुणाचे परिणाम त्याच्या चित्तावर होत नाहीत. सत्वगुणामुळे तो स्वतःला सुखी अथवा ज्ञानी, रजोगुणामुळे कर्मठ अथवा तमोगुणामुळे मोहग्रस्त असे समजत नाही. त्यामुळे त्या गुणांपासून उत्पन्न होणारे सुखदुःख त्याच्या ठिकाणी नसते. गुणातीत पुरुषाचे लक्षण म्हणजे देहतादात्म्याचा संपूर्ण अभाव. त्यामुळे सुख-दुःख, मान-अपमान, निंदा-स्तुती, सोने-माती वगैरे द्वंद्वाची त्याला काहीच बाधा होत नाही. देहाचे तादात्म्य तर त्याने सोडलेले असते, म्हणून भोगप्राप्तीसाठी क्रियांची प्रवृत्तीही नष्ट झालेली असते. गुणांतून सुटका करून घेण्याचा उपाय म्हणजे माझी अव्यभिचारी भक्ती करणे हा होय. मी कोण, माझी भक्ती म्हणजे काय हे नीट समजून घेऊन माझ्यावाचून चित्ताला कोठेही बंधन न ठेवता माझ्या स्वरूपात संपूर्ण नाहीसे होणे हीच माझी श्रेष्ठ व थोर भक्ती आहे. असे झाले म्हणजे विश्व व मी यात भेद राहणार नाही व विश्वाच्या रूपाने मीच आहे असे दिसून येईल. त्याचप्रमाणे भक्त माझ्यापासून वेगळा असू शकत नाही हे वर्मही त्याच्या हाती येईल. या अनादी ऐक्याने दृष्टी उघडणे हेच भक्तीचे सार, हीच अव्यभिचारी भक्ती होय. हे जर नीट समजले नाही तर माझी भक्ती ही ब्रह्मस्थितीला प्राप्त करून देण्याचे साधन आहे व मी ब्रह्मापासून निराळा आहे अशी समजूत होईल. पण ते खरे नाही. नित्य अचल सुखरूप असे ब्रह्म मीच आहे. श्रीकृष्ण व अर्जुन यातील हा चित्तवेधक संवाद हर्षयुक्त होऊन संजय धृतराष्ट्राला सांगत होता. परंतु धृतराष्ट्र हा पुत्रस्नेहरूपी महारोगाने ग्रस्त झाला असल्यामुळे आपल्या पुत्रांच्या विजयाची वार्ता ऐकण्याकडे त्याचे कान लागून राहिले होते. म्हणून भगवंताचे हे बहुमोल बोल त्याला वायफळ वाटत होते. संजयाची यामुळे मोठी चमत्कारिक स्थिती झाली. एकीकडे त्याला आपल्या मालकाची कीव येऊन त्याची या मोहातून सुटका व्हावी अशी तळमळ वाटत होती, तर दुसऱ्या बाजूने त्याच्या अंतःकरणात श्रीकृष्णाच्या वाक्यामुळे आनंदाच्या उर्मी येत होत्या. सात्विक अंतःकरणाच्या संजयाच्या स्थितीचे असे वर्णन करून श्री ज्ञानेश्वर महाराजांनी हा अध्याय संपविला आहे.